Hello guys, welcome to my new vlog. आणि आज मामाने आमच्यासाठी काहीतरी स्पेशल बनवलंय, तर बघा. थांब जरा, उतर तू. हे बघा, हे तुम्हाला काय दिसतंय? चिकन पॉपकॉर्न आणि चिकन लॉलीपॉप. हे मामाने बनवलंय, मामाला येतं. आणि मी एक खाल्ला पण, आणि तो एकदम मस्त होता. <laughs> आणि आम्ही ते व्हिडिओ बघतोय आणि पप्पा गेलेत कामाला. तर तुम्हाला दाखवते मी नंतर चिकन पॉपकॉर्न बनले तर की ते कसे दिसतात आणि सोनाचा रिएक्शन पण.
पाहिजे.
हे बघा काय, आता मामाने बनवलेले आहेत चिकन पॉपकॉर्न आणि हे त्याच्यासोबत खायला.
ते काढून ठेवले.
हां, तिथे काढून ठेवतो. आणि ह्याच्यात दोन लॉलीपॉप पण आहेत आणि हे बाकीचे चिकनचे पीस. आणि मी बोललेली की सोनाचा रिएक्शन पण दाखवायचे. अय, बस झालं तेवढं, बस झालं.
कसं रिॲक्शन बघू खाल्लं.
हां, चल सोना, खाऊन बघ किती भारी दिसत आहेत गाईज.
वाव.
आता तुला रोज करायला सांगते कधी पण, बघ तू सारखं सारखं मामा कर, मामा कर.
<laughs> तर मी पण खाते.
माझं केलं का ते बंद? ते बंद कर.
मस्त आहे.
सा.
गरम आहे का?
<laughs> लय गरम आहे इथे,
काय का?
दाखव.
गरम आहे.
कसं झालंय का लॉलीपॉप? तू खाल्लायस? अय.
Guys, welcome to my new vlog. आणि आज आम्ही चाललोय, कुठे चाललोय?
लग्नाला.
लग्नाला.
बिल्डिंगमध्ये लग्न आहे ना, आम्ही चाललोत लग्नाला.
हा.
ब्लॉग बघत राहा. चला, नवरीकडे जायचं आम्ही.
हा, आम्ही तयारी वगैरे केलेली आहे.
पप्पाला आहे, पप्पाला नाही सुट्टी, त्यामुळे आता आपणच तिघी जण जाऊया. सगळ्या इथे लेडीजच चालले, जेंट्स कोणीच नाही जास्त.
हो.
नॅपकिन घे ना.
हा, आता आमची तयारी वगैरे झालेली आहे आणि आम्ही आत्ताशी निघतोय आणि जवळच आहे लग्न, कुठे लांब नाही आहे. आणि पप्पा गेलेत कामाला, तर तिकडे जाऊन भेटूया. तोपर्यंत व्हिडिओ पुढे बघा. तर आम्ही आता निघालोय लग्नाला जायला
तू कुठं होती मग? चावी कुठली?
आणि आमच्यासोबत काकी पण आहेत. आणि मला माहिती नाही, मी ते पहिल्यांदा येते. हा कोणता रोड आहे? आणि हे बघा, इथेच आहे. इकडे एक मंदिर आहे, त्याच्या बाजूलाच आहे एक हॉल आणि तिकडेच आहे लग्न आणि आम्ही तिकडे चाललोय. हे बघा गाईज, इकडे आतमध्ये आहे लग्न शायद.
लग्नाची गाडी.
हा, आणि तिकडे लग्नाची गाडी आहे ती वाली आणि इथे लग्नाचा हॉल आणि इकडे मंदिर. आणि आता आम्ही या हॉलमध्ये जाऊ. आता आम्ही आत पोचलोय.
सोना बसली जेवायला आणि परी सर्वेश. सर्वेश.
माझं जेवण झालंय आणि सोनाचं पण जेवण झालंय. हा, त्याचं पण झालंय आणि मम्मीचं राहिलंय. हे सगळं होतं, गुलाबजामुन वगैरे होते. मी नाही खाल्ला, मला नाही आवडत एवढा गुलाबजामुन ना. आम्ही टाटा इकडेच ठेवले, आम्हाला माहितीच नाही टाटा कुठे ठेवायची.
दिसते मला दोन गुलाब.
मला नाही आवडत गुलाबजामुन.
चांगले लाग.
आणि तिकडे वाढायचंय आणि इकडे बसलेत जेवायला बसलेत लय जण. जेवलो आणि मग आईस्क्रीम खाल्ली. आणि आता आम्ही काय करतोय आता? मम्मी, कुठे चाललोय आपण आता?
आता नवरी.
वर चालले.
आता आम्ही नवरीकडे चाललोय. ओके, तर आम्ही आता फक्त नवरीकडे चाललोय, काय माहिती का. आणि आम्ही आईस्क्रीम खाल्ली, ती एकदम बकवास होती, मला नाही आवडली ती आईस्क्रीम. पिंक कलरची होती आणि तिला स्ट्रॉबेरी पण नव्हता, तिचा काहीच फ्लेवर पण नव्हता. आता आम्ही पोहोचलेलो आहेत. हे बघा आतमध्ये. आणि आम्ही इथे. ए नको जाऊ. हा, हे बघा मम्मी काहीतरी लिहिते ह्याच्यावरती आणि सोना टेरिसवर जाते का? हा, लग्न झाला आणि आता आम्ही प्रेझेंट पॉकेट देणार आहेत ती नवरी आल्यावरती.
रिपेक्शन होणार.
काय?
आता रिपेक्शन चालू होईल ना, तेव्हा आपण घेऊ.
हा,
आता नवरी येणार आहे.
रिसेप्शन चालू झाले वाटतंय आणि आम्ही प्रेझेंट पॉकेट देणार आहेत. काय माहिती नवरी वगैरे कुठे आहेत. हे बघा, स्टेजच्या खाली आहे, कोणच नाही स्टेजवरती. आणि हे बघा, एवढ्या साऱ्या गिफ्ट भेटल्या त्यांना, एवढ्या सगळ्या गिफ्ट.
जाऊ का मी पण वर?
जा जा.
फोटो घे.
हा हा, घेईन, जा जा ना. मम्मी, मम्मी देवाची वरती गेली.
मी पण चालले आता वरती. ये चल वरती. वरतून तुम्हाला व्ह्यू दाखवते. हे बघा, हा आहे व्ह्यू इकडचा. आणि मम्मी कुठे गेली? मम्मी तिकडे बसायला गेली. आणि इथे काय माहिती काय चाललंय. ते बघा तिकडे काय चालू आहे, फोटोशूट. आणि सोना बघा काय करते, खेळते. हे बघा, ते नवरीचा मेकअप चालू आहे.
थांब जरा, थांब जरा.
फेस रिव्हील नाही होते आज. ते बघा, ते बघा, ते मेकअप वगैरे चाललाय. आणि इकडे सगळ्या बायाच आहेत, इकडे बॉईजला अलाउड नाही. ओय कुठे चालली? चल इकडे. आणि मम्मी पण इकडेच आहे आणि काकी पण इकडेच आहेत. मस्ती मस्ती ही मस्ती करते गाईज, हिला सांगा कमेंट मध्ये मस्ती नका करू.
बहुत चटका लगा यार मुझे. कौन है, कौन है साइड? आज सुबह भी चटका लगा मुझे अगरबत्ती.
चल चल, इथे खूप गर्दी आहे म्हणून आम्ही चाललो बाहेर. आता मी बाहेर आली आहे. ते कुठे बसू मी? हा, मला नाही आवडत त्या रूम मध्ये.
इकडे शूटिंग आहे ना थोडी.
आणि हे बघा इथे किती साऱ्या किती गिफ्ट आहेत.
इथे पाणी भरलंय.
जाऊ दे. हे बघा या गिफ्ट आहेत. हे काय? जाऊ दे. मम्मी पण आली बाहेर.
चला आपण निघूया, त्यांना किती वेळ होईल ना.
प्रेझेंट पॉकेट नवरीच्या पप्पांकडेच दिले, कारण की ती मेकअप करत होती आणि वेळ लागेल. हा वेळ लागेल म्हणून आम्ही तिच्या पप्पांकडे दिले.
चला आता घरी.
चल, आम्ही एक फ्लोअर वरती आलेलो, तिकडे खाली हा म्हणजे खाली जेवायचं होतं आणि ते वरती होतं काय ते लग्न वगैरे. आणि आता आम्ही चाललोय घरी.
गाईस, दीदीला केवढं लागलंय.
पाणी लाव ना तिथं.
पाणी नको ग.
दीदी दाखव जरा, दाखव. हे बघा गाईस, रक्त पण येतंय थोडं थोडं.
काय नाही. हा, येऊ दे, येऊ दे.
आणि मामा कापूस लावतोय तर ती रडते.
नाही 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 नाही, मध्ये हात नको.
दीदी हा.
नाही ना,
लावला का
आणि मम्मी दीदीला हळद लावते.
नाही.
बाई? पहिला ते साफ करा काहीतरी दे, पाणी बिणी काहीतरी, नाही तर वल्ला कर जर कॉटन ते राहू दे, बंद कर जरा.
हॅलो. आणि मामा इथे
बंद कर.
तो कॉटन ठेवूया जर.
जेवतोय, पडली असती. आणि आम्ही सौरभ घेऊ शकतो.
थांब ना, साईडला अरे असं तू बरोबर घेतो ना येडे.
आई हे बघा, आणि हे बघा.
हे बघ, अगं मी बरोबर घेतोय.
नाही.
एवढा
2 मिनिटं थांब ना, 2 मिनिटं थांब ना.
थोडासा तरी.
झालाय थोडा थोडा राहिलाय, थांब.
दीदी बघा, दीदीचा रिॲक्शन बघा,
बस
दाबू नको ना.
हे तेल कुठे घेते?
दीदीचा रिॲक्शन.
नाही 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 नाही
तेल नको,
हळद हळद हळद
नाही नाही
ए शांत बस.
हळद हळद हळद.
साईडला लावतोय, साईडला. हे बघ इकडं अशी, हे बघ.
साईड
थांब, त्या कॉटननीत लावतो.
नाही
ए परी शांत बस ना.
कॉटननी मस्त लागेल.
नाही ना, दुखतंय.
पहिल्याची ते बघा मसाला बघ.
आता मामा
नाही नाही,
मसाला.
थांब ना, साईड साईडने थोडा थोडा. हे बघ,
साईडला साईडला
अरे बघ,
तू तो हात नको पकडू, हात नको, बाईचा हात पकड.
साईडला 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 साईडला, खरंच साईडला.
हात पकडायला लावायला आता मम्मीला. हा साईडला साईडलाच लावतो. हे बघ, हे बघ, तू हलशील तर कसं का लागेल त्या?
डोळे बंद कर.
डोळे बंद केलं, डोळे बंद केलं, लागलंच नाही अजून तिथं गेलं.
जमत असेल, जमत असेल. कुठं लागलंय? नाही जमत ना.
झोप.
तिच्या पोरीला बघ, ती डायरेक्ट हळद लावते पोरांना गप्पा गप्पी.
थांब, इकडे लावतो. कोण? बरोबर आहे. हळदमध्ये याच्या हे लगेच चांगला होतंय, माहिती आहे का तुला? येडी.
अँटीसेप्टिक यार, जखमेला लावते.
अगं काहीच नाही लावला, लावलंच नाही.
कोणाला तर लय असं.
नाही.
ए गप्पा,
जाऊ दे सर, जाऊ दे, जाऊ दे. झोपली एवढी काय तुझ्या हातात लाव, तुझ्या हातात लाव, धर.
तुझ्या हातात, तुझ्या हातात लाव तुझ्या हातात.
तुझ्या हातात लाव ना आता, थांब.
धर लाव.
धर, तुझ्या हातात धर, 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 तुझ्या हातात लाव, बस लाव.
बारीक नाही रडाल. लाव.
किती लावायचे जसं?
पप्पाच तर धराधर लावेल घेऊन.
कुठं लावायचे लाव, कुठं लावायचे लाव ना. मी इथला पुसतोय ना साईडचा.
पप्पा असं तर पप्पा असं लावला असता.
घे.
आणि